भीम जय भीम जय भीम जय भीम जय भीम.
बॅनर सरळ बघा ना ते.
अरे बॅनर तिकडे तिकडे चालले, इकडे या तुम्ही सगळे एका बाजूला तुम्ही.
अरे पाऊस पडला गाराचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो बोलो.
मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरद पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा.
शरदचंद्र पवार पक्षातर्फे आज जे की अमित शहानं संसदेमध्ये जे की बोधिसत्व ईश्वरत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो अवमान केलेला आहे, त्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षातर्फे सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यातर्फे या ठिकाणी निषेध मोर्चा काढलेला आहे. एवढं सांगायचं म्हणजे आम्ही या मोर्चाचं परमिशन पण मागायला गेलतो, आम्हाला फक्त इन्व्हाइट दिलेला आहे. म्हणजे ही लोकशाही आहे का हुकुमशाही आहे हेच कळेना. कारण ज्या अमित शाह तडीपार, जो की या भारत देशाचा गृहमंत्री आहे आणि त्यानंच संविधानाचे शिल्पकार बोधिसत्व विश्वरत्न ज्या की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सर्व जगामध्ये एकच नेता आहे की ज्याची सर्व जगामध्ये जयंती निघते आणि विद्वतेचं जे की कोलंबिया विद्यापीठामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी आहे. आणि हा भडवा अमित शाह बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला म्हणतो ते फॅशन आहे. अरे ते फॅशन नाही, हे आमचा आत्मा आहे, ते आमचं रक्त आहे. आम्ही त्याच्यासाठी रस्त्यावर उतरू, आमचा जीव गेला तरी चालेल, पण आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिखित राज्यघटना लिहिलेली आहे, या सर्व देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अभिमान आहे, स्वाभिमान आहे. पण या अमित शाह आणि मोदी बीजेपी सरकारला धडा शिकवण्यासाठी सर्व बहुजनवादी संघटनातर्फे आज रस्त्यावर आंदोलन होत नाही. आमची सरकारला विनंती आहे की या तडीपार अमित शहानं गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा, अन्यथा रस्त्यावर जाळपोळ अनेक प्रकार घडतील. हे लोकशाहीच्या विरोधात अमित शाह जो की पदसिद्ध गृहमंत्री असून जर असा जर भाष्य करीत असेल तो काचा, अरे तो विज्ञान युगी नाही, तो मनुवादी युगी आहे. हा सर्व पत्रकार बंधूंना माझा प्रश्न आहे, आपण कोणत्या युगात चालतो याचा विचार करा. तो म्हणतो की आंबेडकर आंबेडकर फॅशन झाली. अरे फॅशन नाही, त्या माणसामुळं आमच्या गळ्यात मडकं गाडगं आणि पायाला झाडू होता. आम्हाला माणुसकीची वागणूक नव्हती, आम्ही तुमच्या समोर बोलायची लायकी नव्हती आणि ती लायकी त्या महामानव बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेबांमुळे भेटलेले आहे. सर्व बहुजन आज 18 पगड जाती आहेत. संख्या कोणाची आहे? बाबासाहेबांना का बौद्ध समाजाला आरक्षण दिले का? बाबासाहेब हा सर्व समाजाचा आहे. म्हणून माझ्या बहुजनवादी तुम्हा सर्व पत्रकारांना पण विनंती आहे, याच्या विरुद्ध पत्रकारांतर्फे पण आंदोलन चढलं पाहिजे आणि तुम्ही पण त्याची भूमिका निवडली पाहिजे.
सर्व देशामध्ये विरोध असताना रामदास आठवले त्याचं समर्थन करताय, कसं पाहताय?
रामदास आठवले समर्थन करतायत, सत्तेसाठी लाचार झालेले लोक आहेत ते. जे सत्तेसाठी लाचार होतात ते रस्त्यावर असतात. भीमसैनिक हा सत्तेसाठी लाचार नसतो. बोधिसत्व ईश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कायदे मंत्र्याचा राजीनामा दिलेला आहे, कारण तो स्वाभिमानी आणि निस्वार्थी माणूस होता. जो स्वार्थी अति स्मित सुखासाठी हे भाडकाऊ दलाल कोणीही नेते असतील त्याने तात्काळ राजीनामे द्यावे. आणि भीमसैनिकासारखं जसा पॅन्थर मध्ये आठवले होता तो पॅन्थर तो कवाडे प्रणेता पाहिजे. त्यांनी हे शेळी म्हणून जगू नये. स्वाभिमानाचं मरण तर कधी येतच असते. माझी लायकी नाही, पण त्या नेत्यांना सांगतो की तुम्ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेतले असाल तर तुम्ही पण निदर्शन करा आणि अमित शहाच्या राजीनाम्याची मागणी करा आणि अमित शहाना माफी मागाव. एवढंच सांगतो, थांबतो. जय भीम, बाबासाहेब आंबेडकरांचा.